चालत होतो मी अंधारात, सैतानाच्या मोहात. मुक्ती मला देण्यासाठी, मुक्ती मला देण्यासाठी, येशू तू फटके घेतले, येशू तू फटके घेतले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांच अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायातील 6व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, आम्ही सर्व मेंढरांप्रमाणे बहकून गेलो होतो, आम्ही प्रत्येकाने आपापला मार्ग धरिला होता, अशा आम्हा सर्वांचे पाप परमेश्वराने त्याचवर लादिले. या वचनात देव आणि मानव यांच्यातील नाते व त्या नात्याची स्थिती समजावून सांगताना आम्हाला मेंढरे व त्याला मेंढपाळ अशी उपमा दिली आहे. खरे तर मेंढी हा प्राणी फार हुशार अथवा फार चलाख प्राण्यांमध्ये गणला जात नाही. उलट बुद्धिहीन मनुष्याचा उल्लेख करताना मेंढीच्या मेंदूचा असा टोमणा मारला जातो हे आपल्याला ठाऊकच असेल. याचे प्रमुख कारण म्हणजे हा प्राणी स्वतःच्या बुद्धीने विचारच करीत नाही. आपण बकऱ्या किंवा शेळ्यांचा कळप पहा, त्यांना चारणारा त्यांच्या मागे चालतो. त्याउलट मेंढपाळ पुढे चालतो व पुढच्या मेंढ्या त्यामागे व इतर सर्व समोर चालणाऱ्या मेंढ्यांमागे चालतात. म्हणूनच मेंढ्यांचा कळप मेंढपाळाशिवाय मेंढवाड्यातून बाहेर काढणे धोकादायक असते. समोरची मेंढी खड्ड्यात पडल्यास इतर सर्व मेंढ्या देखील खड्ड्यात पडतात. एका सत्य घटनेनुसार मेंढपाळ जेवणासाठी बसलेले असताना चरणाऱ्या एका मोठ्या कळपातील 1500 मेंढ्या खाईत पडल्या व त्यातील 400 मेंढ्या मरण पावल्या. कळपातून एखादी मेंढी भरकटल्यास ती वाट दिसेल तिकडे किंवा हिरवळ दिसेल तिकडे चालत जाते. बऱ्याचदा ती संकटात सापडते व एखाद्या हिंस्र प्राण्याची सहज शिकारही बनते. मनुष्य मेंढ्यांप्रमाणेच वागतो. वचन सांगते, समंजस कोणी नाही, देवाचा शोध करणारा कोणी नाही, सर्व बहकले आहेत, ते सर्व निरुपयोगी झाले आहेत. यशया म्हणतो त्याप्रमाणे प्रत्येकाने आपापला मार्ग धरिला आहे. नीतिसूत्रात म्हटले आहे, मनुष्याला एक सरळ मार्ग दिसतो, पण त्याच्या शेवटास मृत्यूपथ फुटतात. तो मार्ग पापाचा, नरकाचा म्हणजेच नाशाच्या दिशेने घेऊन जाणारा आहे. आपल्याला प्रभू येशू ख्रिस्त ह्या उत्तम मेंढपाळाची गरज आहे. तो मेंढरांकरिता आपला प्राण देतो. नरकाच्या मार्गाने चालून जाणाऱ्या बहुसंख्य लोकांच्या मागे चालणे थांबवा. सरळ वाटणाऱ्या नाशाच्या रुंद मार्गाने चालणे थांबवा. मार्ग, सत्य व जीवन असलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताला अनुसरणारे व्हा, कारण त्याच्याद्वारे आल्या वाचून पित्याकडे म्हणजे स्वर्गात कोणी जात नाही. योग्य प्रतिसाद देण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.